नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता माझ्यासमोर एक यंत्र आहे. हे यंत्र जवळपास बैलाचा खर्चही आपलं वाचवतं, मजुराचा खर्च तोही वाचवतं आणि जर आपली घरगुती जमीन असेल तर त्यामधले सर्व आंतरमशागतीचे काम करणार हे यंत्र आहे आणि याला आपण भाड्याने देऊ शकतो. हे यंत्राचा वापर कसा आहे, याला काय काय जोडता येते, याचे प्रत्येक पार्टची माहिती व व्हिडिओच्या सर्वात शेवटी महाडीबीटी मध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभाग या यंत्राला किती सबसिडी देते हे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत जिल्हा बीड, तालुका वडवणी, गावाचं नाव आहे सोन्नाखोटा. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी हे यंत्र घेतलेलं आहे. पांडुरंग नवनाथ खोटे असं यांचं नाव आहे. यांचा मोबाईल नंबर बी मी खाली देत आहे स्क्रीनवर. जर तुम्हाला काही संपर्क करायचा असेल तर तुम्ही संपर्कही करू शकता. तर मित्रांनो, आता पुढे व्हिडिओच्या आपण बघू त्याला काय काय पार्ट आहेत. तर बघू शकता त्याला स्टार्ट करण्यासाठी चावी आहे. त्यानंतर इथं दोन ब्रेक आहेत आपल्याला याला ऍडजस्ट करण्यासाठी. त्यानंतर इथं क्लच तुम्ही पाहू शकतात, क्लच दिलेलं आहे त्यांनी. आणि इथं सगळ्यात महत्वाचं म्हणजे याला तीन गे गिअर आहेत, तीन गिअर आणि एक रिव्हर्स गिअर, असे गिअरचं ऍडजस्टमेंट आहे. आणि जर रोटावेटर माती पुढे फेकायची असली किंवा मागे फेकायची असली तर ते इथं ऍडजस्टमेंट दिलेली आहे. आणि समोर इथं एक फ्युल टँक आहे. आता हे जे यंत्र आहे हे काम काय काय करतं हे खूप महत्वाचं आहे. हे यंत्र ऊसामध्ये पाळी घालण्याचं काम करतं, त्यानंतर कापसामध्ये पाळी घालण्याचं काम करतं, त्यानंतर जर माती लावायची असली ऊसाला तर माती बी लावून देतं. त्यानंतर आपण खत टाकलं, खताला जर आपल्याला पूर्णपणे मातीत कव्हर करायचं असेल तर ती माती खताची बी माती करून देतं. असे खूप प्रकारचे आंतरमशागतीचे काम आहेत ते हे यंत्र करते. गव्हाला हे यंत्र गव्हाला जर सरी काढायची असेल तर ती सरी काढतं, जशी आपल्याला ऍडजस्ट करायचंय, खोल पाहिजे वरती पाहिजे त्याप्रमाणे सरी काढून देतं. म्हणजे जवळपास बैलाचे आणि मजुराचे शेतीतले काम जे आहेत हे सगळे काम हे यंत्र करणारे अतिशय उपयुक्त शेतकऱ्यासाठी असं हे यंत्र आहे.
तर मित्रांनो, आता ही व्हिडिओमध्ये जी गहू गहू लावलेली सरी काढलेली दिसत आहे ही याच यंत्रानं काढलेली आहे. तर आता आपण पुढे बघूयात की या यंत्राला काय काय जोडता येते. त्यानंतर मित्रांनो, या यंत्राला आपल्याला आऊत जोडता येते पाठीमागं पास बसवून पाळी घालण्यासाठी, परंतु हे आऊत घ्यायचं असेल तर आपल्याला सेपरेट आपल्या पैशातून घ्यावं लागतं. त्यानंतर मित्रांनो, याला एक रोटर आपल्याला ऑलरेडी जोडलेलं येतं सोबतच. हे रोटर पुढेही माती फेकतं, पाठीमागेही माती फेकतं, दोन्ही साईडनं माती फेकण्यासाठी याला आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तणाचा भुगा करण्यासाठी या चाकाच्या जागी टाकायला आपल्याला सेपरेट पाच फुटी रोटर पण भेटतं, ते बी आपण यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला त्याचे चाकं पण बदलता येतात, लोखंडी चाकही आपल्याला त्यासोबत येतात. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी याला आपण बघूयात की महाराष्ट्र शासन कृषी विभाग याला किती सबसिडी देतो. तर मित्रांनो, याची जी सबसिडी आहे ती S C S T small and marginal farmer म्हणजे जे लघु आणि सीमांत शेत शेतकरी ज्यांच्याकडे दोन हेक्टरच्या आत जमीन आहे आणि महिला यांच्यासाठी पन्नास टक्क्यापर्यंत या पॉवर विडर यंत्रासाठी सबसिडी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे शेतकरी तर त्यांच्यासाठी चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी आहे. आता ही जी सबसिडी ही पॉवर विडर तुम्ही किती बी एच पीचं घेतलं त्यानुसार ठरते. समजा तुम्ही जर जर पॉवर विडर तुम्ही दोन बी एच पी पर्यंत घेतलं तर तीस हजारापर्यंत सबसिडी आहे, दोन ते पाच बी एच पी पर्यंत घेतलं तर चाळीस हजारापर्यंत आहे आणि पाच ते साडेसात बी एच पी पर्यंत घेतलं तर पंच्याहत्तर हजारापर्यंत सबसिडी आहे आणि साडेसात बी एच च्या वरती जर घेतलं तर पंच्याऐंशी हजारापर्यंत सबसिडी आहे S C S T small and marginal farmer म्हणजे जे की दोन हेक्टरच्या आत ज्यांची जमीन आहे आणि महिला यांच्यासाठी ही सबसिडी आहे. आणि जर बाकीचे जे शेतकरी त्यांनी जर याच्या व्यतिरिक्त जर जे शेतकरी त्यांनी जर घेतलं तर त्यांच्यासाठी दोन एच पी पर्यंत चोवीस हजार सबसिडी आहे, दोन ते पाच एच पी बी एच पी पर्यंत बत्तीस हजार आहे आणि पाच ते साडेसात बी एच पी पर्यंत साठ हजार आहे आणि साडेसात बी एच पीच्या वरती जर घेतलं तर अडुसष्ट हजारापर्यंत अशी सबसिडी. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही अपलोड केलेल्या कोटेशनच्या पन्नास टक्के रकमेनुसार किंवा शासनानं दिलेल्या मापदंडानुसार पन्नास टक्के रकमेनुसार जी रक्कम कमी असेल ती सबसिडी तुम्हाला मिळेल. हे महत्त्वाचं आहे, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.